Man Dhaga Dhaga Jodte Nava या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधाला आता चक्कर आलेली असते, त्यामुळे सुखदा पाणी आणण्यासाठी गेलेली असते, ती तेथे नसते. त्याचवेळी आता सुधा ही स्वतःच उठते आणि मग सुखदा तेथे येत तिला विचारते, तुला बरं वाटतंय का मावशी? सुधा म्हणते, हो मला अगदी बरं वाटतंय, पण तुला एवढा उशीर का झाला? तेव्हा सर्वच गोष्टींसाठी अगदी उशीर झाला आहे असं आता सुखदा म्हणते. आणि तिला आता सार्थकची आनंदी ही कल्याणीताईच असल्याचं सत्य फायनली समजलेलं असतं. मग काही वेळानंतर आता गुरुजी म्हणतात, तुमच्यावर जे संकट आलेलं आहे ते तुम्हाला आता झेलावं लागेलच. मग आता जे संकट आलेलं आहे ते संकट आम्हाला झेलण्याची ताकद द्या गुरुजी, असं म्हणून सुधा आशीर्वाद घेते. तेव्हा शुभम भवतु असं आता गुरुजी आशीर्वाद देतात. त्यानंतर आता सुखदा आणि सुधा या घरी येतात. सुधा तिच्या रूममध्ये बसलेली असते. त्याचवेळी आता तिला गुरुजींचं सतत बोलणं आठवू लागतं की सार्थकचं दुसऱ्या लग्नाचा योगच नाहीये. तेव्हा तिला आता प्रचंड मोठा धक्का बसलेला असतो. ती आता म्हणत असते, नाही असं होऊन चालणार नाही, सार्थकचं दुसरं लग्न हे सुखदाबरोबर झालंच पाहिजे आणि असं मला सारखं सारखं वाटतंय आणि आनंदीबरोबर नाही तर सार्थकचा सुखदाबरोबर संसार करण्यातच माझ्या लेकराचं सुख असल्याचं ती म्हणत असते. इकडे सार्थक देखील त्याच्या रूममध्ये असतो आणि तो प्रचंड उदास असतो, कारण आनंदी विधींसाठी आली आहे खरी, परंतु आनंदीला माझ्यामध्ये कोणताही आता इंटरेस्ट राहिलेला नाही आहे हे सार्थकला कळून चुकलेलं असतं. म्हणूनच त्याला आता सतत आठवत असतं की आनंदी मला मघाशी विधींच्या वेळी म्हणाली होती की मी फक्त बाबांसाठी आणि बाबांसाठीच इथे आली आहे. तेव्हा तो आता म्हणतो, बाबांसाठी का होईना तुम्ही इथे आलात, खरंच thank you आनंदी. आता खरं त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली असेल आणि तुम्ही सून म्हणून कर्तव्य पूर्ण केलं आनंदी, पण माझी जोडीदारीण म्हणून कधी कर्तव्य पूर्ण करणार? अहो तुमची आणि माझी जोडी पुन्हा कधीही एकत्र येऊ शकणार नाही, याच गोष्टीचा सर्वात जास्त मला त्रास होतोय आनंदी. आता दुसरीकडे देखील आनंदी तोच विचार करत असते की काय करावं कळत नाहीये असं म्हणून ती स्वतःला आरशात पाहते. तेव्हा ती आता मनाशीच म्हणत असते, सार्थक सर मला माफ करा, कारण तुमच्या आयुष्यातून आता मला निघून जावंच लागेल, माझ्यासमोर दुसरा कोणताच पर्याय राहिलेला नाहीये, कारण आज तुमच्यासोबत मी जोडीने बसलेले असताना देखील मी स्वतःला अजिबात आवरू शकत नव्हते आणि तोच मोह मला पुन्हा निर्माण होऊ द्यायचा नाहीये सार्थक सर, आणि म्हणूनच आज नंतर मी पुन्हा कधीही तुमच्याजवळ येणारच नाही. हा दुरावा आपल्यामध्ये कायमचा असेलच असं म्हणून ती स्वतःची नजर स्वतःशी सुद्धा मिळवू शकत नसते. तर आता दुसरीकडे सुखदाही रूममध्ये आलेली असते. तेव्हा आता ती पूर्णपणे खचून गेलेली असते, कारण तिला आता सार्थकचं बोलणं सतत आठवत असतं की सार्थकची आनंदी ही कल्याणीताई आहे म्हणजे या दोघांनी एवढे दिवस माझ्यापासून सत्य लपवून का ठेवलं याचाच विचार आता ती करत असते आणि तिचा आता प्रेमभंग देखील झालेला असतो आणि विश्वासघात देखील आनंदीने केलेला असतो. तेव्हा ती आता खूप रडत असते आणि म्हणत असते की इथल्या प्रत्येक व्यक्तीने माझ्यापासून ही गोष्ट लपवून ठेवली आणि यासाठी मी कुणालाही माफ करणार नाहीये. का असं केलं असेल सर्वांनी, हाच प्रश्न तिला पडलेला असतो. त्यावेळी तेथे असणारी खुर्ची ती लोटून देते आणि बाहेर जाते. तर आता दुसरीकडे अण्णा हे लीनाला विचारतात, म्हणजे तुझी सासू माझ्याबरोबर बोलणार नाही याला काही अर्थ आहे का? तेव्हा आता लीना म्हणते, तुम्ही काळजी करू नका अण्णा, अहो त्यांचा राग असा कितीसा धरून त्या ठेवणार आहेत आणि तुमच्याबरोबर बोलणार नाही, त्यांनाच करमेल का असं केल्यानंतर? आता त्यांनी रागाच्या भरात हा निर्णय घेतला आहे तर त्यांचा राग निवळण्याची आपण वाट बघूयात ना. तेव्हा आता अण्णा म्हणतात, हे काय म्हणते सगळं लीना तू, तुला माहिती आहे का महिन्यानुमहिने तिचा राग राहतो. तेव्हा लीना म्हणते, मग तर अजबच आहे बाबा आईचा राग. त्यावेळी आता अण्णा म्हणतात, मागच्या वेळी मी तिला फक्त एवढंच म्हटलं होतं, कारल्याची भाजी आवडली नाही मला, ती 2 महिने मला सुनावत होती, त्याचबरोबर तेथून पुढे आठवडाभर मला सकाळ आणि संध्याकाळ कारलं खावं लागलं, असा तुझ्या सासूचा राग आहे. मग आता मनोज म्हणतो, मग तर काही खरं नाही बाबा अण्णा तुमचं. मला एक सांगा, मागच्या वेळी जेव्हा आई चिडली होती तेव्हा तुम्ही तिची मनधरणी करण्यासाठी काय केलं होतं बरं? त्यावेळी अण्णा म्हणतात की तिने दिलेली शिक्षा मुकाट भोगली होती. मग आता मनोज म्हणतो, तुम्ही ह्यावेळीसुद्धा हेच करा अण्णा, आई जी शिक्षा देईल ना ती तुम्ही भोगा, म्हणजे आई तुमच्याबरोबर अबोला धरणार नाही. तेव्हा लीना म्हणते, अण्णा तुम्हाला जर आईंची भीती वाटत असेल तर अगोदर मी जाते आणि त्यांची जरा मनधरणी करते. मग आता मनोज विचारतो, तू कशाला जातेस? अगं तुला जर ती काही बोलली तर तुला सहन होणार नाही आणि मग तू चिडचिड करत राहणार, या विचाराने तू जाऊच नको. मग आता मनोज अजिबात पॉझिटिव्ह नसतो म्हणून अण्णा म्हणतात, मनोज तू आमच्यामध्ये पडूच नको, तू जा बाळा, आम्ही आमचं काय करायचं ना ते बघतो. तो म्हणतो, अशा वेळी वाईटाचा विचार करून ठेवलेलं बरं असतं ना, मग आम्हाला वाईटाचा विचारच करायचा नाही, असं लीना आणि अण्णा म्हणतात. पुढे आता मनोज म्हणतो, तरीही मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही आत्ता जा, सकाळी सकाळी आईची पूजा झालीच आहे देवाची, मग आईचा मूड किती फ्रेश असेल तुम्हाला माहीत आहे, तुम्ही जा आणि हात जोडून माफी मागा. तर आता दुसरीकडे सार्थक हा हॉलमध्ये सुखदाला फोन करत करत तिथे येतो, परंतु ती कॉलच रिसीव करत नसते. मग आता वृंदा आणि शलाका या लगेच तेथे येतात आणि विचारतात की काय झालं सार्थक, तू एवढा अस्वस्थ दिसतोय ना म्हणून विचारतोय. मग आता तो म्हणतो काही नाही. मग आता शलाका पुन्हा विचारू लागते, सार्थक प्लीज, मी तुझी बहीण आहे ना, प्लीज सांग ना रे मला. मग आता तो म्हणतो की सुखदा कुठे आहे तुम्हाला माहीत आहे का? तेव्हा शलाका म्हणते, तुला माहीत नाही का, मग फोन कर ना तिला, ट्राय कर एकदा फोन.
तेव्हा मी तिला फोनच ट्राय करतोय परंतु ती उचलत नाहीये ना, सार्थक म्हणतो. तेव्हा वृंदा आता फटकळपणे म्हणू लागते, बापरे, अरे देवा, आता काय करायचं? आनंदी जशी निघून गेली तशी सुखदा गेली की काय? आता सार्थकला खूप राग येतो तर वृंदा गप्प बसते. तेव्हा आता सार्थक इकडे तिकडे सुखदाला पाहू लागतो. मग आता रूममध्ये सुसाईड नोट वगैरे तिने लिहून ठेवली की काय ते बघ ना जरा, असं शलाकाही सार्थकला म्हणते. तेव्हा सार्थक खूप जोरात तिच्यावर ओरडतो. मग आता वृंदा म्हणते, अरे असं होऊ शकतं रे, ती शक्यता वर्तवतीये फक्त. तेव्हा रागातच सार्थक म्हणतो, तुमच्या दोघींबरोबर डोकं लावायची अजिबात माझी इच्छा नाही आहे, जरा तोंड आवरा, नाहीतर माझा कंट्रोल सुटला ना मग तुम्हाला माहीत नाही मी कसा आहे ते. त्यावेळी आता सार्थक तिथून गेल्यानंतर शलाका खुश होत म्हणते, अगं आई, आपण काही न करता आपलं काम झालं की काय, चला सुंठे वाचून खोकला गेला. त्यावेळी वृंदा म्हणते, नक्की काय घडले माहीत नाही, परंतु काय घडलं आहे ना ते मला चांगलंच समजतंय. तर आता दुसरीकडे सुखदा एका गार्डनजवळ बसलेली असते. तिला आता सार्थकबरोबर घालवलेले सर्व प्रसंग आठवत असतात की कशाप्रकारे सार्थक माझी एवढी काळजी करायचा, परंतु ती कोणत्या नात्याने हेच माझं मला समजत नाहीये. त्याने पहिल्यांदा सार्थकला प्रपोज केलं होतं, त्याचबरोबर सार्थकने नकार दिला होता आणि मग काही वेळानंतर सार्थकने कसाबसा होकार दिला हेही तिला आता आठवत असतं. त्याचबरोबर अगदी तिच्या जवळची असणारी तिची कल्याणी ताई सुद्धा माझा खूप मोठा विश्वासघात केल्याचं आता तिला आठवत असतं. इकडे सार्थक हा सुखदाला शोधायला आता घराबाहेर पडलेला असतो. सुखदा सुखदा असा जोराजोरात तिला तो आवाज देत असतो, परंतु सुखदा आता कुठेही नसते, म्हणून तो डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो, बापरे, कुठे गेली असेल ही मुलगी, अगोदरच या दोघींनी माझ्या मनात एवढी भीती भरवली आहे की काय माहीत, असं म्हणून तो आता पुन्हा गाडीत बसतो. दुसरीकडे आदर्श आता आनंदीजवळ येतो आणि तिला विचारतो, काय गं सुखदा कुठे आहे? तेव्हा सुखदा कुठे आहे म्हणजे तिच्या रूममध्ये असेल की, असं आता आनंदी म्हणते. मग आता नाही आहे, ती तिच्या रूममध्ये नाही आहे, सार्थक तिला शोधायला घराबाहेर पडलाय आता आदर्श म्हणतो. तेव्हा आनंदी म्हणते, काय? मग आता हो अगं मला माहीतच नव्हतं याबद्दल, असं आता आदर्श म्हणून आनंदीला सांगतो की तू तिला फोन कर. आनंदी फोन करते खरं, परंतु ती आता कॉलच रिसीव्ह करत नसते. त्यामुळे आता आनंदीला खूप टेन्शन येतं. ती आता म्हणते की बापरे, ही मुलगी कुठे गेली असेल नक्की. ती आदर्शला म्हणते, मी पण येते तुमच्याबरोबर तिला शोधण्यासाठी. तेव्हा आदर्श म्हणतो, कसं आहे ना, आपण दोघेही एका ठिकाणी जाऊन उपयोग नाही, तू दुसऱ्या ठिकाणी जा आणि मी दुसरीकडे जातो, तेव्हा ठीक आहे असं आनंदी म्हणते. आणि मग तिच्या मनात विचार येतो, त्या वृंदा काकूने आणि शलाका ताईने काही सांगितलं असेल सुखदाला तर यांची हयगय नाही, असं म्हणून ती आता चिडते आणि लगेच त्या दोघींकडे जायला निघते.
इकडे आता लीना खूप डोकं खात असते की तुम्ही आई आणि अण्णांमधील ती भांडणं मिटवा. मग आता तो म्हणतो की मला नाही गरज, अगं आपल्यापेक्षा ते जास्त समजूतदार आहे, त्या दोघांनी एवढी वर्षे एकत्र काढली आहेत म्हटल्यावर आपण त्यामध्ये पडायची गरज नाही. अगं लीना, तू स्वतःकडे जरा लक्ष दे ना, जाऊ देत त्यांचं, कारण ते दोघे त्यांची भांडणं मिटवू शकतात. लीना म्हणते असं नाही अहो, मुलगा म्हणून तुमचं काही कर्तव्य आहे की नाही, तुम्ही त्यांची भांडणं सोडवायलाच हवी. मग आता तो म्हणतो नाही मी सोडवू शकत, तुला सांगितलंय ना एकदा, किती वेळा सांगू एक एक गोष्ट. मग आता लीना म्हणते अहो जर भांडण टोकाला गेलं तर? तेव्हा मनोज समजावतो, अगं भांडण कसं टोकाला जाईल, आपल्यापेक्षा जास्त त्यांनी पावसाळे पाहिले आहेत, कुठे थांबायचं नाही त्यांना समजतं. हे त्यांचं काही नवीन नवीन लग्न झालं आहे का की जास्त ताणतंय म्हणून आपण त्यामध्ये पडायचं, परंतु एवढ्या वर्षांचा त्यांना अनुभव आहे म्हणूनच ते कुठे थांबायचं कुठे नाही, कुठे जास्त ताणून धरायचं हे त्यांना चांगलं समजतं लीना, त्यामुळे प्लीज असं म्हणून तो बॅट हातात घेतो. मग आता लीना म्हणते ठीक आहे, तुम्हाला जर काही प्रयत्नच करायचे नसतील ना तर नका करू, पण मी प्रयत्न करणार म्हणजे करणारच. त्यावेळी आता मनोज म्हणतो आता काय प्रयत्न करणार आहेस तू, पण आपल्यामध्ये इथून पुढे जर भांडणं झाली तर मीही कुणाला मध्यस्थी करू देणार नाहीये, गोष्टसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, असा लीना आता कठोर निर्णय घेते. आता तिच्या बोलण्याचा मनोज खूप वेळ विचार करत राहतो. तर आता दुसरीकडे वृंदा आणि शलाका या दोघीही हॉलमध्ये बोलत बसलेले असतात, ते पण सुखदाबद्दल, कारण सुखदा नक्की कुठे गेली असेल त्यांना माहीतच नसतं. शलाका म्हणत असते यांनी ना नदीपात्रात शोधायला हवं, सुखदाने तिकडे जाऊन जीव दिला की काय हे पाहायला हवं. वृंदा म्हणते की हॉस्पिटलमध्ये सुद्धा चेक करायला हवं. आता हे सगळं बोलणं आनंदी ऐकते आणि त्या दोघींजवळ येऊन त्या दोघींनाही रागातच विचारते, काय काय चाललंय काय तुमचं, इथे सुखदा सापडत नाहीये, आम्ही सर्वजण टेन्शनमध्ये आहोत आणि तुम्हाला या गोष्टीचा आनंद होतोय का, असं त्या दोघींनाही ती जाब विचारू लागते. तेव्हा वृंदा आता म्हणते आम्हाला आनंद होतच नाहीये, आम्हाला दुःखच होतंय, पण सुखदाने असं करायला नको होतं ग आनंदी. अगं पण असं काही घडलं असेल तर हे खरंच होऊन गेलंय ना गं. त्यावेळी आनंदी आता रागातच म्हणते काहीही घडलेलं नाहीये आणि सुखदाला काहीही होणार नाहीये, तुम्हाला लाज कशी वाटत नाही हो, एखाद्याबद्दल एवढा वाईट विचार करायला तुम्हाला दुर्बुद्धी सुचतेच कुठून, आणि ज्या घरात राहता त्या घराचं भलं व्हावं असं विचार तुम्ही का कधी करत नाही, सतत कुणाला ना कुणाला त्रास द्यायचा हाच विचार कसा तुमच्या मनात सतत येत असतो. अहो मी तुमच्याकडे बघणारच आहे, परंतु या अगोदर सर्वात जास्त सुखदाला शोधणं खूप महत्त्वाचं आहे, असं म्हणून आनंदी आता रागातच त्यांच्याकडे पाहू लागते. तर या दोघीही आता गप्प बसतात.
पुढे आता आनंदी ही म्हणते की देवाकडे प्रार्थना करा, कारण माझी सुखदा सुखरूप असेल. तिला जर काही झालं ना तर तुमची अशी वाट लावेल ना की तुम्ही स्वप्नातसुद्धा विचार केला नसेल. दुसरीकडे सार्थक शेवटी आता सुखदाला शोधतोच आणि लगेच गाडीतून खाली उतरून तिच्याजवळ येतो. तिला विचारत असतो, अगं सुखदा, तुझा फोन कुठे आहे? किती वेळा तुला फोन केले, तुला काही वाटतं की नाही? इकडे आमच्या जीवाला तू पार घोर लावलास. त्यावेळी आता सुखदा एकदम शांत शांत असते, ती काहीच बोलत नसते. त्यावेळी सार्थकला अजूनच टेन्शन येतं. तो म्हणतो, सुखदा अगं अशी काय करतेस, बोल ना पटकन, काहीतरी काहीतरी रिप्लाय तरी दे, आम्हाला किती टेन्शन आलं होतं तुला माहिती आहे का? दुसरीकडे सुधा देखील टेन्शनमध्ये असते. त्याचवेळी आता तेथे रुंदा आणि त्याचबरोबर शलाका या दोघीही येतात. त्या दोघी तेथे आल्यानंतर सुधाला सारखं सारखं विचारू लागतात की काय झालंय अगं? रुंदा विचारते, काय झालं सांग ना, तू गुरुजींना भेटायला गेली होतीस ना, मग गुरुजींनी काही सांगितलंय का तुला सार्थकच्या लग्नाबद्दल? मला एक गोष्ट सांग, तुझा आणि सुखदाचा निघून जाण्याला काही संबंध आहे का? तेव्हा सुधा आता लगेच रुंदाकडे पाहते आणि तसं जर असेल ना तर आता तुला खंबीर व्हायला हवं सुधा, असं म्हणून रुंदा आता जखमेवरची खपली काढत असते. पुढे रुंदा म्हणते, अगोदरच आपण आनंदी निघून गेल्याचं दुःख सहन केलंय, टेन्शन सहन केलंय, आता ही सुद्धा अशी निघून गेली, आता तिच्यात प्रॉब्लेम आहे की सार्थकमध्ये, काही कळतच नाही. बिचारा सार्थक आनंदी गेल्याचा धक्का कसाबसा तो पचवतोय. अवस्था झाली होती तेव्हा त्याची, असं म्हणून ती आता रडत असते. खरं तर ही ते नाटक करत असते आणि म्हणते, तुला माहिती आहे ना सार्थकची कशी अवस्था झाली होती, तो बिचारा पूर्णपणे खचला होता, आनंदी नव्हती तर कसाबसा आता सुखदाच्या येण्याने तो सावरला होता. आता सुधा देखील रडू लागते. त्याला सावर असं म्हणून आता रुंदा ही शलाकाला घेऊन तेथून जाते. त्या दोघीही तेथून गेल्यानंतर सुधा रडतच म्हणत असते की मी किती स्वप्न रंगवली होती, सार्थक आणि सुखदाचं लग्न होईल, सुखदा माझ्या घरात सून म्हणून येईल, माझ्या सार्थकचा संसार अगदी सुखी होईल, पण आता काय होणार आहे काहीच माहीत नाही, असं म्हणून आता ती लगेच रडू लागते. इकडे सार्थक हा सुखदाला आता गाडीमध्ये बसवतो. मग आता सार्थक म्हणतो, तू वेडी वगैरे आहेस का गं? अगं घरातील सर्वजण किती टेन्शनमध्ये होते याचा अंदाज तरी तुला आहे का? अगं इकडे तिकडे तुला सर्वजण शोधतायत, आता कुठे मी तुला पाहिलं आणि सर्वांना फोन केला ना, म्हणून सर्वांचा जीव कुठेतरी भांड्यात पडला. अगं तू ऐकतेस ना मी काय म्हणत होतो ते? त्यावेळी आता ती म्हणते, मला जरा एकांत हवा होता सार्थक. तेव्हा सार्थक म्हणतो, तुला एकांत हवा होता तर तसं सांगायचंच ना गं, अगं मी समजून घेतलं असतं तेवढं आणि सर्वांना सांगितलं सुद्धा असतं, असं कोण न सांगता निघून जातं. मग आता सुखदा म्हणते, एवढं उत्तर पुरेसं आहे सार्थक, चल आता आपण घरी जायला निघूयात. तेव्हा तुला कुणी काही बोललंय का असं सार्थक पुन्हा पुन्हा विचारतो. मग आता ती म्हणते, मला कुणी काही बोललं नाही, हा तर खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तू तुझा निर्णय घेतला आहे ना, मग मला आता शांत राहू दे जरा सार्थक. अरे जर तुझ्या बाबतीत असं काही झालं असतं, तू शांत राहिला असता तर मी तुझ्याबरोबर बोलायला आले असते. तू जर काही बोलला नसता तर तुझ्यावर जबरदस्ती केली असती का बोल म्हणून? मग मला माझा निर्णय घेऊ दे ना आता, जरा शांत राहा ना तू पण सार्थक. चल ना आता सार्थक प्लीज, असं जरा ती रागातच म्हणत असते. त्यावेळी सार्थक म्हणतो, ही सुखदा तर मला माहीतच नव्हती, मला आत्ता समजतीये या सुखदाला रुसतासुद्धा येतं आणि रागवतासुद्धा येतं. तेव्हा तो आता विचारतो, सुखदा काही झालंय का गं, सांग ना मला प्लीज. अगं तुला एकांत हवा होता हे कारण मला वाटतच नाहीये, प्लीज मला तू सांगू शकतेस, माझ्याबरोबर शेअर करू शकतेस, एवढी आपल्यामध्ये मैत्री आहे सुखदा. पण आता ती बिचारी फक्त रडत असते आणि सगळं काही पुन्हा एकदा आठवण्याचा प्रयत्न करत असते, कारण तिला घरच्यांनी खूप मोठा विश्वासघाताची शिक्षा दिलेली असते आणि सार्थक किंवा कल्याणीताईने सुद्धा तिला काहीच सांगितलेलं नसतं की या दोघांचं नक्की नातं काय आहे ते. तेव्हा तो पुन्हा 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 विचारू लागतो, सांग ना गं सुखदा, माझी काही चूक झाली आहे का? मग आता ती म्हणते, तूच सांग ना आता सार्थक, अरे तुझं काही चुकलंय का? अरे माझ्यामुळे घरच्यांना किंवा तुला काही जर त्रास झाला असेल तर I am sorry. आता सार्थक खूपच इमोशनल होतो आणि म्हणतो की आपण आजच्या दिवसाबद्दल नक्कीच बोलूयात, जर तुला काही त्रास झाला असेल तर मला माफ कर, परंतु मी तुझ्याशी बोलायला तयार आहे, जेव्हा तुला सांगावंसं वाटेल ना तेव्हा सांग मला, असं म्हणून ते आता जायला निघतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सुखदा घरी येते. आनंदी तिला विचारते, काय झालं अगं सुखदा, सांग ना प्लीज, अगं इथे सर्वांना तुझी काळजी वाटतीये. तेव्हा सार्थक देखील विचारतो की माझं काही चुकलंय का? मग आता सुखदा म्हणते, प्लीज तूच सांग ना सार्थक, तुझं काय चुकलंय, कारण मला तर काहीच कळत नाहीये. सार्थक म्हणतो, तुझ्या मनात नक्की काय चाललंय हे तरी मला समजायला हवं ना. तेव्हा सुखदा म्हणते, का कळायला हवं, अरे माझ्या मनात काहीही चालू दे, तुम्ही सांगता का मला सगळं? असं म्हणून ती आनंदीला विचारते, तू सांगतेस का मला आता सगळं खरं? तेव्हा आता आनंदीला जरा धक्काच बसतो की नक्की ही कशाबद्दल विचारते. नो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.